आमचे देशाचे लाडके पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या संकल्पनेतनं स्वच्छ भारत सुदृढ भारत अशी जी संकल्पना होती, त्यांच्या माध्यमातून आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून डीप क्लिनिंगची जी त्यांनी मुंबईतनं जी सुरुवात केलेली आहे, त्याची आज ठाण्यामध्ये लोकांनी ठाण्यात पण त्यांनी सुरुवात केलेली आहे. ते प्रत्येक प्रभागात ते गेल्या आठवड्यात वाघ इस्टेट होतं, आज आमचा प्रभाग क्रमांक 4 जिथे घाणेकरपासून सुरुवात केलेली होती, तिथे माननीय श्री आयुक्त, आमचे आयुक्त साहेब होते, त्यानंतर माननीय श्री प्रताप सरनाईक होते, आमदार माननीय श्री नरेश म्हस्के साहेब, आमचे आमदार संजय केळकर साहेब, निरंजन डावखरे साहेब यांच्या सर्वांच्या माध्यमातून आज प्रभाग क्रमांक 4मध्ये साफसफाई अभियान राबवण्यात आलं. तुम्ही बघाल तर मोठ्या संख्येने लोक आज इथे उपस्थित होती, जे स्वतःहून सर्व खाली उतरले लोक. डीप क्लिनिंग सुरुवात झाल्यानंतर ठाण्याचा कायापालट बदली होण्याची आज तुम्ही बघाल तर त्या दृष्टिकोनाने ठाण्याची पावलं चाललेली आहेत आणि लोक स्वतःहून कुठेही घाण टाकत नाही आहेत. डीप क्लिनिंगचा माननीय मुख्यमंत्र्यांनी जे चालू केलेलं ते ठाण्यातली जी डीप क्लिनिंगची सर्व्हिस आहे ती खूप चांगली आणि खूप लोक त्यात आनंदी आणि खुशाल आहे.